एकदम कमी साहित्यामध्ये घरच्या घरी आपण हॉटेलसारखं मटर पनीर बनवू शकतो. त्यासाठी मी इथे आलं लसणची पेस्ट घेतली आहे, पनीरचे तुकडे घेतले, कांदा, टोमॅटो, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि एक वाटी मटर घेतले आहे. त्यासाठी कांदा मी बारीक चिरून घेतला आहे. टोमॅटो आणि कांद्याचे बारीक काप करून घ्यायचे. त्यानंतर पनीरचे तुकडे हे चांगले गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आणि त्यानंतर त्याला मिठाच्या पाण्यामध्ये 5-10 मिनिट बुडवून ठेवायचे. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये सॉफ्टनेसपणा येतो, नरम राहतात ते. त्यानंतर मसाल्यामध्ये मी जिरे, कोथिंबीर, वाफवलेले मटार, काजूचे तुकडे, आलं लसण पेस्ट, कांदा, टोमॅटो आणि भिजवलेले पनीर घेतले. कांदा चांगला लाल होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. मग त्यामध्ये आपल्याला आलं लसणची पेस्ट व्यवस्थित त्याचा उग्रवास जाईपर्यंत तळून घ्यायचा आहे. मग त्यामध्ये आपल्याला खडे गरम मसाल्यामध्ये तमालपत्र, मोठी इलायची, छोटी इलायची आणि लवंग, काळी मिरी टाकायची. बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा. तो पण मंद आचेवर मीठ घालून व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटोला तेल सुटेपर्यंत आपण त्याला मंद आचेवर परतणार आहोत. व्यवस्थित परतून झालेलं आहे, याला तेल सुटलेलं आहे कांदा टोमॅटोला. मग त्यानंतर मी काजूचे पावडर करून घेतलेले इथं. कोरड्या मसाल्यामध्ये मी लाल तिखट, धने पावडर, खडा गरम मसाला आणि काळा मसाला घेतला आहे. काजूची पावडर घेतली इथे मी, ती पण व्यवस्थित तळून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये तळलेले पनीर टाकायचे, उकळून घेतलेले मटर घ्यायचे एक वाटी, ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे त्याच्यामध्ये.
मग झाकण ठेवून ते मंद आचेवर 5 मिनटं वाफवून घ्यायचं आहे. मग एक चम्मच त्याच्यामध्ये बटर घाला किंवा तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही क्रीम पण घालू शकता. मी इथे बटर घातलेलं आहे. त्यामध्ये 1 कप तुम्हाला जेवढी ग्रेव्ही हवी असेल तेवढी तुम्ही पाणी घालू शकता. मी इथं गरम पाणी घातलेलं आहे, 1 कप गरम पाणी घातलं आहे. कसुरी मेथी घालायची. आता मंद आचेवर याला 2 मिनिट झाकण ठेवून शिजवू द्यायचं.
बघा किती भाजीला छान तर्री आलेली आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. हॉटेल पेक्षाहि छान बनणारी अशी मटर पनीर.